नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी TAHSILDAR Nitinkumar Deore आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो जिव्हाळ्याचा विषय आहे तो म्हणजे तलाठी पदभरती. आणि आता गेल्या वर्षी तलाठी पदभरतीमध्ये त्या ठिकाणी परीक्षा झालेली आहे. त्यानंतर परत काही जे जिल्हे होते पेसामध्ये, तर त्या जिल्ह्यांच्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यांनी त्या ठिकाणी मेरिट लिस्ट डिक्लेअर केली. त्यानंतर परत त्यांच्या जॉईनिंगलासुद्धा बराचसा उशीर त्या ठिकाणी झाला. त्यांना आता लवकरच जॉईनिंग मिळणार आहे, कारण पेसा जो विषय आहे तर त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक त्या ठिकाणी काढलेलं आहे की पेसा व्यतिरिक्त त्या ठिकाणी जागा भरायला हरकत नाही. त्यामुळे मित्रांनो, मागील तलाठी पदभरतीचा विषय आणि जॉईनिंगचा विषयसुद्धा क्लिअर झालेला आहे. लवकरच आता या जुलै महिना अखेर नवीन तलाठी बांधवांना त्या ठिकाणी जॉईनिंग मिळणार आहे. आता मित्रांनो, दोन हजार चोवीसची नवी जाहिरात कधी पडणार? बरेचसे विद्यार्थी मित्र मला विचारणा करत आहेत, तलाठी पदभरती सर आता नवीन जाहिरात कधी पडणार? तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सद्यस्थितीमध्ये त्या ठिकाणी विधानसभा निवडणूक जी आहे तर ती ऑक्टोबर महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागेल आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी विधानसभा निवडणुका होतील. त्यामुळे सद्यस्थितीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर त्या ठिकाणी नवीन तलाठी पदभरती येण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे नवीन विद्यार्थी मित्र तलाठी पदभरतीची वाट बघत आहेत त्यांच्यासाठी ही सुद्धा आनंदाची बातमी आहे. आपण आपला अभ्यास सुरू ठेवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा.